नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण आज बघणार आहोत सोयाबीनला काय भाव चालू आहे.
त्रेचाळीस हा त्रेचाळीस
हम्म.
बाळू भाऊ त्रेचाळीस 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 हा त्रेचाळीस त्रेचाळीस काढा बाबा सांगा त्रेचाळीस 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 ग्यारा बारा पंधरा त्रेचाळीस पंधरा त्रेचाळीस वीस त्रेचाळीस वीस त्रेचाळीस पच्चीस त्रेचाळीस तीस त्रेचाळीस तीस त्रेचाळीस पैतीस चाळीस पचास त्रेचाळीस पचास त्रेचाळीस पचास त्रेचाळीस एकावन्न त्रेचाळीस एकावन्न बावन्न त्रेचाळीस बावन्न साठ एकसष्ट त्रेचाळीस एकसष्ट त्रेचाळीस एकसष्ट हा त्रेचाळीस एकसष्ट बोला हो त्रेचाळीस बासष्ट त्रेचाळीस पैसष्ट त्रेचाळीस छेसष्ट त्रेचाळीस सदसष्ट सत्तर त्रेचाळीस एकाहत्तर बहात्तर त्रेचाळीस पंच्याहत्तर त्रेचाळीस शहात्तर त्रेचाळीस सत्तर नव्याण्णव त्रेचाळीस नव्याण्णव त्रेचाळीस नव्याण्णव चव्वाळीस सव्वा एक सव्वा दोन सव्वा तीन सव्वा चार सव्वा पाच सव्वा छे सव्वा सात सव्वा आठ सव्वा नऊ सव्वा दहा सव्वा ग्यारा सव्वा बारा सव्वा तेरा सव्वा चौदा सव्वा वीस सव्वा एकवीस सव्वा पचास सव्वा एकावन्न सव्वा एकावन्न सव्वा साठ सव्वा एकसष्ट सव्वा सत्तर सव्वा एकाहत्तर सव्वा एकाहत्तर बहात्तर सव्वा त्र्याहत्तर पंच्याहत्तर सव्वा शहात्तर सत्याहत्तर सव्वा अठ्याहत्तर अस्सी हा चव्वाशे अस्सी रुपये सोळा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा का सोयाबीनला? पंचेचाळीसशे का? भावपट्टी पाहू द्या, भावपट्टी दाखवा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे पंचेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. सोयाबीनची जात माहिती आहे का?
कोण?
जात माहिती आहे का सोयाबीनची?
हो ना.
कोणती?
त्या मालकाला माहिती आहे.
झिरो आठ सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे पस्तीसशे क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.